नमस्कार, बरे आहेत ना? <laughs> नवीन घर झाला, पहिल्यांदा आलोय. वा, छान बेत झाला इकडे. घावणे फेमस गावाकडे. चटणी फ्रेश बनवून दिले. मस्त गरम गरम दादानी मोदक आणून दिलेत आणि चो दिसतोय आतमधून असं वर पाकळ्यातनं. ही लक्ष्मी आहे आणि ती आहे सरस्वती. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आहे दिवेआगरमध्ये. दिवेआगरमध्ये आल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कुठे राहायचं, काय खायचं, कुठे चांगलं मिळेल, काय सर्व्हिस मिळते आणि इथून जवळपासचे स्पॉट कुठले आहेत फिरण्यासारखे, हे सगळं बऱ्याच जणांना नियोजन करायचं असतं. आपले व्हिडिओ बरेच जण बघतात, ट्रॅव्हल व्हिडिओज फॅमिलीसोबत वगैरे असे. तर यावेळेस मी मित्रांसोबत आलो आहे. तर दिवेआगरला आम्ही काल रात्री आलो, इकडे स्टे केला आणि कुठे थांबलो ते ठिकाण कोणतं आहे हे सगळं तुम्हाला आता दाखवतो मी. आणि यांच्याकडे मी अगोदरसुद्धा आलेलो आहे दोन तीन वर्षापूर्वी, तेव्हा पण छान सर्व्हिस होती, आता पण छान सर्व्हिस आहे. नमस्कार नमस्कार, <laughs> काय म्हणता? बरं एकदम. हो, तर सबस्क्राईब मंडळी भेटतात मध्ये. तर इकडे आम्ही थांबलो ना, ते हे दवटे काका, त्यांना नाना बोलतात, श्रीकांत काका यांचं हे म्हणजे त्यांचा त्यांचा मुलगा यश दवटे. सो त्यांचं हे इकडे खानावळ आहे आणि स्टे पण आहे, त्यांचं घरच आहे इकडे. तर तिथे आम्ही राहिलेलो आणि मस्त स्टे होता. असा बोर्ड आहे, श्री समर्थ कृपा खानावळ, घरगुती शाकाहारी मांसाहारी जेवणाची सोय उत्तम सोय केली जाते, नाश्ता पाणी मिळतं आणि त्यांचे रूम्स पण आहेत वरती. अगदी चालत पाच मिनिटावरती इथून गणपती बाप्पाचं मंदिर आहे, जे सुवर्ण गणेश मंदिर आपण बोलतो ते इथे बाजूलाच आहे. तर इकडे आपण बाईक लावल्या होत्या, रात्री आम्ही आलो.
Hi,
Good morning. So कसा वाटलं तुला रिषभ इकडे
भारी वाटलं. अरे एक नंबर, आज गावासारखं वाटतंय.
गावाला आल्यासारखं वाटतंय? आणि आज आम्ही संध्याकाळी आहे ना गावीच जाणार आहोत. आमच्या इकडे शॉप पण आहे, काकी असतात तिथे. बघा, अशी सिटिंग अरेंजमेंट इथे आहे, पूर्ण जेवायला बसतात सगळे. आज गेस्ट आहेत ते चेकआउट झालेत, आम्ही मधल्या दिवशी आले, ऑफ डे आहे. आणि तुम्हाला रूम दाखवतो कसे आहेत ते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल कधी तुम्ही आलात तर तुम्ही बुकिंग करू शकतात. तर रूम दाखवतो तुम्हाला कसे आहेत ते. हे खाली ग्राउंड फ्लोअरचे रूम आहेत. तर एकूण वरती पण चार चार पाच सहा रूम आहेत काहीतरी, व खाली पण आहेत. तर आतमध्ये अशा प्रकारची रूम, हे बघा, वॉशरूम आहे, बेड एक्स्ट्रा तुम्हाला मॅट्रेस मिळेल. सो असे तुम्हाला हे नॉन ए सी आहे, वरती ए सी आहे. आम्ही थांबलो ती ए सी रूम होती.
आपल्याकडे रूम आठ आहे, तसे आपण सहा देतो रूम. हां, दोन रूम घरी ठेवले.
सहा रूम देतो घरच्यासाठी ठेवलेत, म्हणजे हे घरचंच होमस्टे केलेलं आहे. आणि वरती ए सीवाले किती रूम आहेत?
ए सी दोन आहेत आणि नॉन ए सी चार आहेत.
ओके. इकडे घावणे चटणी आलं आहे, घावणे फेमस गावाकडे, चटणी फ्रेश बनवून दिले. चटणीत मेन कमाल आहे,
चटणी चटणी भारी आहे.
चटणी एक नंबर बनवले. हां, सांगतो कसं खायचं. हां, तर यामध्ये नाश्ता करून घेतो घावणे चटणी. तुम्ही सुद्धा येऊन इकडे ऑर्डर करू शकता. मस्त गरम गरम दादानी मोदक आणून दिलेत आणि चो दिसतोय आतमधून असं वरून पाकळ्यातनं. आणि इकडे तुपाची धार सोडायची आहे, टेस्ट करूया.
हम्म वा, एकदम पातळ आहे एकदम वरती पीठ आवरण आहे ते, आणि आतमध्ये ना चोक किती आहे बघा, एका मुदकाने पोट भरून जाईल. ऋषभ पूर्ण फिनिश करणार आहे, म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या आम्हाला दोघांसाठी बोलतोय तो.
म्हणजे त्यांनी तू फक्त नाव टाकलंय, खाणार तो.
आता
फक्त तुझं नाव
मोदक खायचे आणि गणपती बाप्पाचं दर्शन करायला जायचं. आणि सॉफ्ट आहे ना पीठ वरती.
एक नंबर. डोसा संपवायच्या, ते गावणं संपवायच्या आधीच.
तुम्हाला आता तिकडं बॅक साईड पण दाखवतो कसं आहे ते. आमचा नाश्ता झालाय. इकडे यांचा पाठचा परिसर दाखवतो, वाडी दाखवतो तुम्हाला. गुरं पण आहे त्यांच्या इकडे. सुपाऱ्या काढत असतात ते बघ, सुपाऱ्या खूप पडतात. हे पडलेल्या सुपाऱ्या आहेत, काढलेल्या सुपाऱ्या वेगळ्या आहेत. काढतात ते सीझन आता येईल, सुरू होईल. काय नाव तुझा? हिचं नाव काय ठेवलं दादा?
ही लक्ष्मी सरस्वती.
लक्ष्मी. ही लक्ष्मी आहे आणि ती आहे सरस्वती. या गायी आहेत सर्व. हे जर्सी गाई का बोलतात त्यांना?
ही जर्सी आहे.
दूध देत असतील ना आता हे?
ही एकच देते दूध. ते पहिले इथं होतं ना आपलं ते समोर समोर बांधलाय
हा इकडे इथे होता, हा इथे होता. हे वाडी आहे बघा, वाडी बघा यांची वाडी फिरूया.
जास्वंद.
जास्वंद इकडे जास्वंदीचे फुलं पण झालेत, एकदम भारी वाटतंय. इकडे लालवाला पण जास्वंद आहे त्या साईडला. आणि मागच्या टायमाला आलो तेव्हा काका होते, तेव्हा इकडे <laughs> ते सुपाऱ्या काढायला आलेले एक काका, वर चढायचे ते काढत होते. आणि आता हे दादा काड बाकी आहे ना अजून, म्हणजे झालेत का सुपाऱ्या वरती पण?
हे काय तयार झाले, हे आता काढणार.
पिकल्यात बघा वरती, पिकल्यात सुपाऱ्या. हे बघा सुपारीच्या बागेतनं चालत चालत चाललोय आम्ही.
हे पूर्ण तयार झाले.
पूर्ण तयार झालेत वरती बघा, पूर्ण आहे ना वरती सगळ्या सुपाऱ्या लागल्यात वरती. काढायला आता एक दोन येतील काहीतरी, तुम्हाला दाखवतोय बघा. हे दिसतात का इथे? हे बघा ह्याच्यावरती लागलेत वरती, पूर्ण पिवळे झालेत बघा, पूर्ण येलो येलो झालेत. इकडे केळी पण झाले ते बघा. इकडे माडावरती,
आळूची पानं आहेत, आळू आहे,
हम्म इकडे अळूची पानं.
ते खानपट्टी म्हणतात ते आहे.
हे काय करतात
हे जेवणामध्ये टाकतात, भातामध्ये वासिक ते.
ते? याच्यासारखा वास येते ते आपल्या
हा हा ते खानपत्ती म्हणतात,
बासमतीसारखा वास येते ते.
बासमती सारखं हो ना. हे जायफळचं झाड आहे मोठं,
हां अच्छा, कुठलं हे हे दिसतंय ते?
हे मोठं जायफळ.
पण मग तुम्ही आता खोपडीमध्ये वादळात पडल्या होत्या, परत लावल्या का?
हा, हे पूर्ण बांधून घेतलं, खेचून घेतले.
हां
पहिले गेल्या होता
हे बघा, ही जास्वंद वेगळी आहे, गुलाबीवर जास्वंद आहे, पिंक कलरवाले आहे.
पिंक पिंक कलर, व्हाईट.
हे बघा
हे पण जायफळाचं झाड आहे मोठं. हे पहिलं जायफळ आलं होतं, ते वादळामध्ये तुटलंय, परत नवीन आलं झाड.
इथे पण जायफळ झाड आहे. हे असं दिसायला थोडं कोकमसारखं दिसतं ना, म्हणजे वरती पानं मोठी असतात.
हा, कोकणसारखं सेम. पानं मोठी असतात.
हां हे बघा
हे वादळामध्ये गेलं होतं, ते आता परत नवीन फुटले.
परत जगलंय. हां इकडे पोपळी आल्यात, काढायला झाल्यात आता, पिकलेत त्या बघा वरती.
ते वरती कोकम झाड आहे समोरच्या वाडीवर.
हां, कोकम पण आहे तिकडे ना.
ते समोरचं पण
हां, तिकडे कोकमचं झाड आहे. आणि बघा मस्त जास्वंद बघा, जास्वंदचे खूप प्रकार येतात, पिंक कलर असतात, असे असतात.
हम्म पिंक कलर असतो
हे बघा एक नंबर वाटतं हे फुल.
ते.
मागच्या टायमाला आम्ही आलेलो ना तेव्हा जरा मोकळं वाटत होतं, आता एकदम दाट झाले. म्हणजे मला वाटतं झाडं वाढलीत का?
झाड झालंय. झाडं वाढली थोडी. ते फणस आहे.
हां, फणस पण आहे. केळी नाही झालीत वाटतं.
केळी नाही आले.
हे कशाला वापरता तुम्ही? बंबासाठी?
ते बांबासाठी.
लाकडं ते झाड आहे बंबा यांचं, याला गरम पाणी करायला कामाला येतं.
हम्म.
इथपर्यंत आहे ना तुमचा?
नाही सर,
आणि विहीर पण आहे की?
ही विहीर आहे इकडे.
हां, विहीर बघितलेली मागच्या टायमाला. पाणी आहे.
पाणी
मग तुम्ही इथे हेच पाणी वापरता ना झाडांना?
झाडांना हे
हां, आणि गोडं पण आहे काही?
गोड आहे
माड पडला की कसं काय? कातमध्येच होता.
ना, ते पडलं त्याच्यात.
हां ना. हे कसलं फळ आहे? कसलं तरी फळ, कौंडाळीचं फळ आहे.
नाही
कौंडाळ आहे, कौंडाळ, कौंडाळीचं झाड आहे वाटतं. विहीर खूप जुनी वाटते ना?
हम्म, विहीर जुनी आहे इथे.
साईडला दगड आहेत वाटते हे.
हम्म, आपलं ते कपरी म्हणतात ना, ते कप्पर दगड असतो तो, ते
हम्म. पाणी कोमट असेल पण.
हो, पाणी पण आहे.
छान आहे मस्त. ह्या ते वाडीमध्ये फिरा मस्त, एकदम एक नेचरचा ट्रेल होऊन जाईल एक बोलतात ना. इथल्या इथे फिरून पण माइंड रिफ्रेश होते, एक रिलॅक्सेशन मिळतं. संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस तुम्ही इकडे फेरफटका मारू शकता आलात तर कधी. फॅमिलीसोबत लय भारी वाटत असेल ना?
फॅमिलीसोबत खूपच छान.
फॅमिली जास्त येतात तुमच्याकडे असे ग्रुप जेंट्स वगैरे जास्त शक्यतो नाहीत देत.
जास्त इकडे फॅमिली, ग्रुप जेंट्स येतात, पण जास्त करून फॅमिली जास्त जातात.
हां, पण तसे देतात ना जेंट्स लोकांना पण.
हो, देतात, जेंट्सला पण देतात.
ओके, काय काय ठिकाणी कसं आवड असतं ना काय करत.
हां, बरोबर.
चला मस्त वाटलं. आता रूम दाखवतो वरची, आम्ही थांबलो होतो ते. काय आम्ही फिरलो पूर्ण आतमध्ये. बघ जा आतमध्ये जाऊन, फक्त तिकडे विहिरीत नको जाऊ, नाही तर जाशील खाली, विहिरी आहे समोर. या साईडला नारळ असे काढतात. किती हप्त्याने काढतात की कसं काय? काढ झाले की जून झाले की हळूहळू काढतात सगळे.
हा, काढले
इथे मशीनवरती ते सोलतात. आणि मग असे हे बघा, हे आजच काढले वाटतं.
फोडलेले नारळ.
हे बघा सोललेले. आणि हे नंतर हे बघा कसं एकदम मस्त एकदम कोरवून काढलंय, भारी वाटतं. आता ह्यांचं पाणी बरंच दिवस टिकतं, जे असे काढतात ना फ्रेश, त्यांचं ना पाणी बरंच दिवस टिकतं. हे नारळ सोलायचे बाकी आहेत आता. आणि इकडे बघा ना तुम्ही, बजाजची एम ए टी जुना मॉडेल चालू आहे.
जुना मॉडेल चालू आहे ती गाडी, चालू आहे.
हा ना, खतरनाक होती ना त्या टायमाला, किती जाम चालायच्या ह्या गाड्या.
काम कोण घेत नाही.
मॉडेल होता हा, खूप चालला. एम फिफ्टी पण असायची मला वाटतं पहिले.
एम फिफ्टी पण.
आमच्या गावामध्ये ते मेवेवाले यायचे, कांदे बटाटे वगैरे घेऊन ते असे घेऊन यायचे.
हा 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 घाटा साईडला जाम चालतं ते एम एटी.
ते घाटावरती असायचे ते स्कूटी, आणि घुट स्कूटीवरनं ते घाटावरून यायचे आपल्याकडे. पूर्ण त्यांचा पूर्ण पाठी बिराड असायचं सगळं.
हां,
तर आम्ही चाललोय वरती, सीडी अशी वरती रूम आहेत त्यांचे जास्त. खाली मला वाटतं दोनच रूम आहेत, बाकी सहा रूम वरती आहेत. हे सगळे नॉन ए सी ना इकडे ह्या साईडचे, हे ए सी इकडे आहेत.
हे नॉन हे नॉन
ही मोठी रूम आहे, हे बघा अशी आहे.
बेड आहे इकडे, वॉशरूम अटॅच, पंखा असणार, बेसिक आहे. ए सी रूम जरा नवीन केलेत आता. हे बघा, हे ए सी रूम आहेत, ए सी लावले तिकडे, वॉशरूम अटॅच आणि बेड. आणि विं व्हेंटिलेशन छान केले बघा, विंडो आहे तिकडे. या साईडला बघाल तर फ्रंट व्ह्यू आहे पूर्ण. इथून मस्त वाटतं परिसर. सकाळच्या वेळेस ना सूर्याची किरणं येतात, सूर्योदय होताना मस्त वाटतं सकाळ सकाळ उठल्यावरती. हे बघा, हा खाली रोड आहे असा. आम्ही इथेच थांबलो होतो आणि हा ही रूम आहे. मला वाटतं राज झोपला इथे. तर ह्या बॅ आमच्या बॅग आहेत रेडी ठेवल्यात, म्हणजे आम्ही आता फिरणार दिवेआगर आणि जाणार. वॉशरूम अटॅच आहे तिकडे, मस्त आहे रूम फ्रंट साईडला. आणि बाहेर बाल्कनी पण दिली आहे वॉकिंग. हे बघा, त्या साईडला पण तुम्ही येऊ शकता. असं छान वाटतं, रिलॅक्स वाटतं, शांत वाटतं गावाला. तर तुम्ही कधी आलात तिकडे जरूर या. नंबर मी देईन, काकांचा नंबर देईन, इथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. जसे इकडे खूप होमस्टे आहेत, हॉटेल आहेत, तुमच्या बजेटनुसार अगदी महागातले पण आहेत. इथे तुम्हाला बऱ्याच जणांना हे जाणून घ्यायचं की रेट काय असतो. दादा इथे रेट किती? अठराशे दोन हजार, हां पंधराशे अठराशे असा नॉन ए सीचा रेट असतो. रेट कमी जास्त होत असतो सीझन वाईज. तुम्ही येऊन बुकिंग करू शकता. काय कमी जास्त करायचे, जास्त मेंबर असतील तर तुम्हाला कन्सेशन हवं आहे, ते सगळं कॉन्टॅक्ट करून त्यांना विचारा. आम्ही चाललो आता इथून गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये, सुवर्ण गणेश मंदिर बाजूलाच आहे, जास्त लांब नाही. चालत पण जाऊ शकलो असतो, परंतु आपल्याला इथून अजून एकदम स्पॉट जायचा आहे. बापरे, ग्रुपच्या ग्रुप आला रे इथे. ज्येष्ठ मेंबर आहे सगळे, बघा वरिष्ठ मेंबर. सर आले का? बापरे, केवढा ग्रुप आहे. मध्ये शूटिंग परमिशन नाही, बाहेरून फोटो काढू शकतो, आतमध्ये नाही परमिट. इथे तुम्हाला कोकणी मेवा मिळेल. दिवसभर रेलचेल असते भाविकांची आणि नवसाला पावलाना भक्तांच्या हाकेला धावणार असा गणपती बाप्पाचा महिमा इथल्या. कधी या तुम्ही, खूप लांबून लांबून लोक इकडे दर्शनासाठी येतात. गणपती बाप्पाचं यथेच्छ आम्ही दर्शन घेतलेलं आहे इकडे, छान वाटलं. मंदिरात प्रसन्नता आहे. आतमध्ये शूट करायला परमिशन नाही, परंतु बाहेरून तुम्हाला परिसर दाखवतो, मंदिर परिसर. इकडे दीपमाळ आहे, पाठीमागे छान परिसर आहे बसायला वगैरे, फिरू शकता तुम्ही इकडे. बाहेरून मंदिर कसं दिसतं बघा एकदा, मस्त वाटतं. सकाळची सूर्याची किरण येतात ना कोळी कोळी, एकदम भारी वाटतं. संध्याकाळच्या वेळेस बघायला मस्त वाटतं. हा परिसरच बघ छान वाटतं इकडे. कधी या तुम्ही दिवेआगरला, मन प्रसन्न होईल तुमचं. आणि ही पूर्ण बाउंड्री अशी, पाठीमागे खूप सारे हॉटेल्स वगैरे आहेत आणि तिथे तुम्हाला मोदक खास फेमस आहे दिवेआगरचा. तुम्ही आलात तर मोदक ह्यांना जरूर विचारा, इकडे मोदक मिळतात. मागच्या वेळेस मी तिथे काकी कोपऱ्यावरती तिथे खाल्ला होता, पण त्या काकी आता दिसत नाहीत. बाजूला पण आहे मोदक मिळतो, पण आम्ही येताना मोदक खाल्ला, त्यामुळे काय आता इथे मोदक खायची इच्छा नाही, कारण की पोट ऑलरेडी फुल झालं आहे. मंदिराच्या समोरच्या परिसरात समोरच, अगदी मंदिराच्या समोरच हनुमंत सुधार मंदिर आहे इकडे, जरूर दर्शन घ्या. इथे पण मूर्ती आहे बघा पाषाणामध्ये हनुमानाची. आणि हे जुनं वाटतंय मंदिर आहे जरा, याच्यात आता डागडुगी झाली पाहिजे खऱ्यामध्ये, कारण एका साईडला आपलं मंदिर खूप छान आणि हे जुनं मंदिर, हे इथे पण डेव्हलपमेंट झाली पाहिजे. इथे सिद्धनाथ भैरव मंदिर आहे, इथे मोठा उत्सव असतो.
मला वाटतं चैत्रामध्ये, चैत्रामध्ये काय दिवाळीमध्ये असतो काहीतरी. इथून लेफ्ट साईडला गेलो की बीचवर जायला रस्ता आहे, रूपनारायण मंदिर आहे बघा असं इकडून. अशा आळ्या आहेत मध्ये मध्ये, आळ्या म्हणजे पाखाड्या, आमच्याकडे इकडे आळ्या पण बोलतात. पूर्ण हिरवळ दिसते ना एकदम, भारी आहे ना. पाठीमागे बघता ना रूपनारायण मंदिर किती सुंदर आहे, प्रसन्न हे ठिकाण पण शांत वाटतं एकदम. इकडे बघा दीपमाळ आहे. आता हा कट्टा नवीन बनवला आहे, पूर्वी हा कट्टा नव्हता, इथे ओपन ग्राउंड होता असं. सो ते आता बाउंड्री केले चांगले. सरळ रस्ता बीचवर जातो आणि हे पूर्ण रूपनारायण मंदिर म्हणजे विष्णूचं हे मंदिर आहे. खूप कमी मंदिर आहेत तसे विष्णूची, पण त्यातला हा एक इथे दिवेआगरला तुम्ही आला तर तुम्हाला इकडे दर्शन घेता येईल. सो तुम्ही येऊन मस्त दर्शन घेऊ शकतात, फिरू शकतात. इकडे एक पोखरण आहे इथे खाली विहीरसारखं, ते बघूया. इकडे पोखरण आहे, विहीर बघा ना, तेव्हाच्या विहिरींची बांधायची पद्धत कशी होती बघा. असं तळ्यावर कसं जातो आपण एखादे, तसं खाली पायऱ्या आहेत, म्हणजे विहिरीने काढण्याने काढायची गरज नाही. इथून खाली जायचं, मडकी भरायची, पाणी वरती घेऊन यायचं. आणि खाली खोल आहे खूप, हे मासे आहेत तिथे. आणि बाजूला असं बसायला छान वाटतं ना, थंडगार परिसर वाटतं. सकाळच्या वेळेस थंडी खूप असेल इथे, खूप मस्त वाटतं मंदिर ना, जांभ्या दगडात बांधलं आहे पूर्ण.
हा, मी तेच मगाशी राजला बोललो.
बाजूला पण इकडे एक मंदिर आहे. कसं वाटतं तुला? शांत वाटतं ना इकडे एकदम, रिलॅक्स, माइंड रिफ्रेश होतं एकदम.
एकदम रिलॅक्स.
रिषभला आवडलं म्हणजे तुला पण आवडलं असणार.
ऋषभने कमेंट दिली का?
रिषभ बोलतो मी पहिल्यांदा आलोय, बोलतो मी भाऊक झालो.
ओह शिट.
भाऊक झाला म्हणजे बोलतो पहिलं लग्न झालं की मी पहिला इथे दर्शनाला येणार. बीच लागलाय, बीचचा परिसर आहे, एंट्री पॉईंट आहे, दोन बरेच एंट्री पॉईंट आहेत ह्या बीचला. इकडे तुम्हाला बघा हे दिसतात सगळे कपडे, बीचसाठी आंघोळ करायला वगैरे कपडे तुम्हाला मिळतील, टोप्या, इकडे खानावळी हॉटेल पण आहेत. पार्किंग आतमध्ये बंद आहे, बाहेर लावावं लागेल आपल्याला. चला मी चाललोय आता बीचवरती. हा एंट्री पॉईंट आहे, एंट्री पॉईंट खूप आहेत इकडे. तुम्हाला बघा मस्त मस्त शॉपिंग, तुम्हाला इकडे चहा नाश्ता पण आहे, चिकन थाळी, मटन थाळी, fish थाळी सगळं मिळेल. नमस्ते. <laughs> आलो काल.
हा हा, हो बरं आहे बरं आहे, एकदम मजेत.
बरं आहे ना? कसं चाललंय आता? भरती आहे, ओटी नाही लागली वाटतं अजून. बीच दिसत नाही थोडा, बीच ओटीवरती जास्त दिसेल. तिथे तुम्हाला जेवण मिळतं बघा, व्हेज, नॉनव्हेज, चिकन, मच्छी, मटन. आम्ही येतो जरा फिरून येतो पहिला. हे पुळण दिसतं बघा, रस्त्यालाच पुळण आहे. पॅरासेलिंग करतात ना मोठा, ते ही मशीन आहे इथे, आपला बोट आहे, याच्यामधून वरती सोडतात. हे बघा अशी बोट आहे इकडे. आणि सगळ्या राईड आता पण सुरू आहेत, मधल्या दिवशी पण सुरू आहेत. हे बघा तिकडे पण आहे. ते ॲक्टिव्हिटी खूप पहिल्या नव्हत्या रे, आता सुरू झालं तिकडे.
हे बघा एटी बाईक आणि खूप लांबपर्यंत पसरलेला आपला हा diveagar beach, लय भारी वाटतंय. घोडागाडी आहे इकडे, उंट पण असते संध्याकाळच्या वेळेस, बनाना राईड आहे, ड्रॅगन राईड, आणि हे खूप भारी भारी आहेत एकदम सगळ्या ॲक्टिव्हिटी, लय मस्त वाटतं. हे आपण संध्याकाळी यायला होतो इकडे, संध्याकाळचं असं इकडे राईड बीट केली असते आपण. बाबूला विचार, बाबू किती रुपये आहेत एका राईडचे? किती रुपये?
हे करायचं.
हां दादा किती रुपये?
दोनशे रुपये.
किती? पाचशे मीटर. तुझ्या मांडीवर मी बसणार. पहिल्यांदा झाला तोय. अरे बाबा कुठे चालले? अरे समजत नाही. अच्छा
तिथं हात दोन हातावर गेम आहे बघा हळू.
लेफ्टला ठेव, लेफ्टला ठेव, तू राईटला झाला.
हा
पण आपली राईट
हा एकदम फुल धमाल आली. इथपर्यंत येताना मी चालवली, जजमेंट नव्हतं कारण हे थोडं हार्ड आहे. बघू लेफ्ट साईडला जात नाही लवकर, राईटला लवकर जातं.
हा अरे तुला बसावं लागेल आधी.
हा ते बघ, जुनी आहे त्यांची जरा ही केटी. अच्छा मला बसायला लागलं पहिला.
हा मागे.
मजा आली. आणि कुठली आहे बघा, ब्रँड बघा, ब्रँड बी एम डब्ल्यू. आता पक्कू चालवते भाई, बंद केली आईच्या गावात. आहे झाले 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 झाले. लेफ्ट ठेव, लेफ्ट ठेव, हा लेफ्ट ठेव, पूर्ण लेफ्ट ठेव, पारा झाली नाही तर.
Hiding out among the trees. Where are you hiding, my little lost lamb? Where have you gone?
ला जास्त जोर द्यावा लागतो.
हा राईटला लगेच.
राईटला लगेच जाते, लेफ्टला जात नाही.
हा मजा आली, खूप मजा आली, फुल धमाल.
जा.
दोनशे रुपयात मस्त पैसा वसूल, मजा मजा आली. पैसा पैसा मॅटर नाही करत सगळ्या ठिकाणी, मजा मॅटर करते. राजाने रिसर्च चाललाय आता. पॅरा पॅरासेलिंगचे
डिस्को राईड पॅरासेलिंगचे बाराशे रुपये आहेत.
आणि जर का पॅकेजेस घेतलं तर
पॅकेजमध्ये तुम्हाला स्वस्तामध्ये ॲक्टिव्हिटी भेटते.
किती
कितीला असतात ते?
पाच राईड तुम्ही घेतले ना, पाच राईड तर
ॲक्टिव्हिटीज आणि किती चार्जेस आहेत?
हां हजारमध्ये सगळं होईल.
हजार रुपयाचा पॅकेज तुम्हाला भेटणार.
म्हणजे टू हंड्रेड रुपीज
सगळे पाच राईड.
पॅरासेलिंगमध्ये पण सगळं होईल, ते सेपरेट.
नाही, पॅराशूट नाही त्यात, फक्त वॉटर स्पोर्टचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत ना.
हां जेवढे तीन चार पाच ॲक्टिव्हिटी आहेत सगळ्या हजारमध्ये. बऱ्याच ठिकाणी आपण सुरूची झाडे बघतो, पण इकडे ही झाडं बघा, वेगळी आहेत झाडं. या बीचला पूर्ण वेगळी झाडं दिसतात ती केवड्याची पण ना.
ही केवड्याची बन आहे तर परफेक्ट दिसणार तुम्हाला व्हाईट पूर्ण.
पण मग हे
कुठं दिसला ना का समजायचं तिथं तो केवढा आलाय बाहेर. पण आता तर नाही आहे थंडीमध्ये पूर्ण त्या एंडपर्यंत.
तीस हजारमध्ये पूर्ण इथपासून ते एंडपर्यंत लिलाव होतो. आणि कोण ग्रामपंचायत देते ना सगळे.
इथं तुम्ही एक कळी घ्यायला जाल तर तीनशे रुपयाची विकतात.
हां एवढं महाग
हा हा तीनशे रुपयाला एक एक कळी.
एक कळी. विचार करा, केवढ्याचं पूर्ण झाड आहे सगळी पूर्ण बीचला. हे आकर्षण आहे इकडचं. बऱ्याच ठिकाणी सुरू असतात, माड असतात, इथे केवढ्याचं बन आहे पूर्ण दिवेआगरला. आणि हे लिलाव होतो तीस हजार चाळीस किती देता, तीस हजार पर्यंत जातो लिलाव.
तीस हजार पर्यंत जात.
हे बाबा ठोकू नको बाबा. अहो, खूप सुंदर बीच आहे. कधी आला तर जरूर या दिवेआगर बीचला. कोणाकोणाचा फेवरेट बीच आहे नक्की सांगा, कारण की खूप हा सेफ बीच आहे. अगदी खूप लांबपर्यंत जवळजवळ एक सातशे आठशे मीटरपर्यंत फ्लॅट आहे असा, त्यामुळे सेफ आहे. बरेच जण इथे आंघोळ करतात, पाण्यामध्ये गेलेत दुपारच्या वेळेस थंडगार पाण्यात मस्त आंघोळ करायला मजा येते. आम्ही गेल्या वेळेस गेलेलो पक्कूच्या बड्डेला जानेवारी महिन्यात, <laughs> तेव्हा फोन हरवलेला आहे याचा.
मालवण हा आपण गेलेलो, एक वर्ष होईल आता आपण.
पहिल्याच दिवशी गोव्याला फोन हरवला. श्रीवर्धनला जाताना काही मेन मेन स्पॉट लागतात बघण्यासारखे आहेत. संध्याकाळच्या वेळेस बीच वगैरे खूप सुंदर आहेत, ते तुम्हाला दाखवतो ऑन the way असतील तर तुम्हाला. म्हणजे बघूया कसं काय आम्हाला टायमिंग जुळतंय ते. दिवेआगरमधून आम्ही चेकआउट झालो आणि आता शेखाडी सोडल्यानंतर पुढे जो हा रस्ता आहे आरावी बीचच्या अगोदर, खाली पुढे गेलो की आरावी बीच, त्यानंतर श्रीवर्धन वालवट लागतं अगोदर. सो परिसर एवढा भारी वाटला ना, सुकून मला फील आहे इथे. संध्याकाळचा काय नजारा असेल जबरदस्त भारी वाटतं इथे. बघा आम्ही इकडे आमच्या बाईक लावला इथे, म्हटलं जरा इकडचा खारा वारा घेऊया जरा. आणि एवढा बीच इकडचे व्हाईट सँडचे आहेत ना, म्हणजे आपण बोलतो ना आपण गोव्या साईडला जातो तशा प्रकारचे बीच इथे आहेत पकू, माहिती आहे? शेखाडीचे बीच आहेत ना व्हाईट सँडचे आहेत, तेव्हा तिथे पण दिसत आहेत.
हो.
मस्त वाटतं रिलॅक्स. आणि ह्या साईडला जास्त कोण येत नाही. आरावी बीच वगैरे हे खूप म्हणजे लोकांना जास्त इथे अजून वर्दळीचे नाहीत हे बीच, अजून सेफ आहे तिकडे, म्हणजे जास्त वर्दळ नसते. आणि खाली बघा इकडे पूर्ण कातळ असा, आणि हा असा रस्ता तिने साईडने नागमोडी.
If I wrote you a song, if I got every word perfectly weighted on a thin piece of paper, would it make any difference? Would it change for the better? If I wrote you a poem, if I posted a letter? Is it maybe because I never knew quite where I was? Then suddenly you told me, baby, you're lost. But I answered.
तर मंडळी आम्ही बाईकचा प्रवास करून शेखाडी वगैरे सगळं करत असा पूर्ण आता आम्ही जीवनामध्ये पोचलो आहे. हा आहे खालचा जीवना, वरचा जीवना, असे दोन जीवने आहेत. तर आपल्याकडे काही ओळखीचे मंडळी आहेत, त्यांचं घर आहे, चला तिकडे चाललं आहे. आणि हे पहिल्यांदा झालं ते, मी पण पहिल्यांदा झालो त्यांच्या घरी इकडे. नमस्कार, बरे आहेत ना? <laughs> नवीन घर झाला, पहिल्यांदा आलोय.
कधी उद्घाटन झालं? गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी बघा गणपतीच्या फ्रेम मध्ये.
बरं आहेत ना? हां, आम्ही आलोय खालच्या जीवनामध्ये. आपल्या इकडे काकी आहेत ओळखीच्या, चौगले, इकडे दाखवते ना. नमस्कार. <laughs> बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, ते बोलत होते या आमच्याकडे, फॅमिलीला बोलवलेलं, पण मग यावेळेस योगायोगाने आम्ही आलो मित्र. छान त्यांनी जेवणाचा बेत केला आमच्यासाठी. बघा काय काय बनवलंय. Thank you. म्हणजे पापलेट आहे, हे कालवण कसलं आहे? याचं वाकटीचं आहे.
तो वाकटे आणि पापलेट हा आणि ती कोलंबीची
हे कोळंबीचं झिंग्याचं आहे. इकडे काका आहेत आणि यशस्वी कुठे आतमध्ये. <laughs> बघू टेस्ट करून सांगे. बघा इकडे ताईच आहे. मस्त जेवण एकदम छान बेत झालाय. पक्कू कसं आहे, टेस्ट केला का?
हो, एकदम टेस्टी आहे.
सरप्राईज झालाय म्हणजे त्यासाठी. त्यांना म्हटलं होतं जावे आपले ओळखीचे, त्यांना वाटलं नव्हतं की असं काय ते जेवणाचा बेत होईल, पण सगळं त्यांनी केलं मस्त. छान आहे, पापलेट आहे आणि फ्रेश, त्यांचे स्वतःच्या बोटी आहेत. आणि त्यांचं तुम्ही हे पण सुरू करता जेवणाचं आता, तुम्हाला दाखवतो जेवल्यानंतर. हां, खानावळ टाईप आहे. तुम्ही श्रीवर्धनला कधी पण आलात ना तर यांच्याकडे तुम्ही या संध्याकाळचं दुपारचं जेवणाची ऑर्डर द्या, एक नंबर असेल. सगळ्यात फायनली रिषभ बसलाय जेवायला. <laughs> रिषभ बोलतोय हेच बसले जेव्हा मला काय बसवत नाही. वा, छान बेत झाला इकडे. दुपारचं आमचं जेवण झालं आहे, एकदम मस्त वाटतंय. हे पूर्ण कोळीवाडा आहे. तर इथे आल्यानंतर आम्ही आमच्या ओळखीचे मंडळी आहेत त्यांना भेटलो, त्यांचं ज्यांच्यासोबत जेवण झालं आणि खास आमच्यासाठी त्यांनी पाहुणचार केला. मित्र वगैरे आम्ही आलो तर छान वाटलं, ते पण एकदम सरप्राईज झाले. तर आता तुम्हाला दाखवतो त्यांच्या पाठीमागे त्यांनी जेवणाचं खानावळ सुरू केलेली आहे. बीच आता नवीन केलं आहे काम, पण जेटीचं काम चालू आहे. जेटी इथून समोर दिसते, कांदे भारे लावले तसे लाईनीमध्ये. तर इकडे काकांचं हे असं पूर्ण जागा तुमचीच ही खरी ना पुढपर्यंत.
सगळे सगळे अगदी तिथपर्यंत हा खाली पण हे बांधताय तिथपर्यंत.
आणि तिकडे बघाल ना तुम्हाला तर पूर्ण हे सगळ्या बोटी दिसतात आणि तिकडे जेटीचं काम चालू आहे आणि पूर्ण हा बीच आहे. इथून पूर्ण असा बीचच लागला सगळा. बरेच लोक बीचवरून चालत चालत इकडे जेवायला येतात. तर ते तुम्ही आलात कधी तर सी फूड स्पेशल चव कोळीवाड्याची या नावाने यांचं एक खानावळ आहे.
पार्किंग पण आहे तुम्हाला.
पार्किंग गाड्या पण लावू शकतात ना इथे. तर इकडे रात्रीच्या वेळेस मस्त लाईटिंग असते, जेवणासाठी मंडळी बसतात. हे बघा, असं नाव आहे सी फूड स्पेशल चव कोळीवाड्याची, व्हेज नॉन व्हेज सगळे थाळ्या मिळतात तुम्हाला. आणि इथे पूर्ण सिटिंग अरेंजमेंट केलेली असते. रात्रीच्या ऑर्डर असतात तेव्हा हे पूर्ण सजलेलं असतं. आम्ही रात्रीचं तर नाही आलो म्हणून पूर्ण ॲम्बियन्स वेगळा असतो, लाईटिंग बिटिंग असते, त्यांचं घरच आहे पाठी. तर तुम्ही कधी येऊ शकतात, नंबर देईन मी, कॉन्टॅक्ट करा कधी पण आलात तर इकडे. म्हणजे तुम्ही दिवेआगर फिरत असाल, श्रीवर्धन येत असाल तर जेवणाची सोय कुठे असा प्रश्न पडत असेल तर तुम्ही लोकल जे लोक असतात ना त्यांच्याकडे जेवा, कारण की ते रिअल असतं, ऑथेंटिक असतं आणि चव पण चांगली असते. आवडला त्यांना पण आवडला. आणि thank you so much तुम्ही सगळं हे केलं त्याबद्दल.
Thank you काकी.
<laughs> भेटू पुन्हा कधीतरी, फॅमिली आम्ही येऊ तेव्हा. काकीने आम्हाला बोलवलं आहे, बोलले फॅमिलीला घेऊन या मुलांना, तर नेक्स्ट टाईम भेटू. तुम्ही आता मुंबईला कधी येता येणं होणार नाही ना तुमचं?
आल्यावर या.
या जरूर, कधी पण या.
हे तिकडे येणं झालं तर जरूर या. काकींकडे सोडेसुद्धा मिळतात हा. हे बघा, आम्ही बऱ्याच वेळेस सोडे यांच्याकडून घेत असतो, तर तुम्ही सुद्धा कधी यांच्याकडे आलात तर सोडे जरूर घ्या. हे बघा, एकदम फ्रेश सोडे.
ना विचारलं तर मग देतो आम्ही.
हां, हे पण त्यांना ऑर्डर येतात.
सांग सांगतो त्यांना, ते आवडलं ना तर सांगतो.
पण दुसरी पण मच्छी विकत असेल ना, वाकटी वगैरे नाही हेच ना. श्रीवर्धनमध्ये आलो आहे आणि इकडे आता जीवना बंदर जेटी बनते नवीन. हे बघा, आता इथे एक शंभर मीटरची जेटी झाली बहुतेक, शंभर दीडशे मीटरची जेटी झाली रेडी. अजून पुढे पाचशे मीटर होणार आहे माझ्याशी. जीवना तिकडे राहिला, आम्ही आलो ते तिकडून असं फिरून आलो. असं काम लय जोरात चालू आहे. तर चार पाच वर्ष जातील ना अजून अजून
हा दोन वर्ष जातील अजून. दोन वर्ष
मग सगळ्या बोटी आपल्या इथेच लागतील.
इथे लागतील.
आता हे कसे लागलं तसं म्हणजे इथे खोल करायला लागेल,
इथे खोल करायला लागेल.
मग ते काम चालू आहे.
खोलीचं काम चालू आहे.
ते बघा, इथून वाळू काढून हे खोली करतात इथे. काय काय ह्या जुन्या पण लाकडाच्या बोटी असेल ना की फायबरच्या, वरती लाकूड लावलेलं असतं.
फायबर आहे, फायबर आहे. हा वरती लागून लावलं.
म्हणजे आता हे रात्री जायची तयारी चालू आहे. त्यात पहिला बर्फ टाकणार, जाळी टाकणार ना सगळे, आणि निघणार कधी रात्री.
हो जाईल.
आणि लिलाव आपला इथेच असतो तिकडे पुढे असतो?
नाही, आता ही लिलाव इकडेच असतो.
इथेच लावतात का? मग गाड्या अशा आणायला लागत असतील इकडून.
अच्छा.
ओके, म्हणजे लिलाव आता तो पहिला तिकडे व्हायचा, तो तिथे व्हायचा, तिथे बंद झाला, तिकडे तिकडे बंद झाली जेटी.
हो, तो लिलाव पहिला. ते आता बंद झाली ना जेटी.
आता इथे होते. सकाळचा लिलाव इथे असतो आठ वाजता ना. मस्त वाटलं इकडे जरा येऊन, रिलॅक्स वाटतं. संध्याकाळचं फिरायला एकदम मस्त वाटत असेल ना.
हम्म. आणि तिथे गाड्या पण जातील, तिथे टुरिस्ट पॉईंट होते.
हां, तिथपर्यंत ना गाड्या
हा, तिथे गाड्या जाणार सगळ्या नरिमन पॉईंट सारखा.
असं होणार आहे.
हो. तिकडे टुरिस्ट वरती जाऊन बसणार, इथे लाईट लॅम्प वगैरे सगळं लागणार, सगळं लागणार.
अच्छा अच्छा अच्छा, सगळं लागणार आहे. पण मग बोटी इथे लागणार फक्त, बाकी तिकडे बोटी लागू शकत नाही.
हा, बोटी इथे लागणार. नाही, तिथे लागू शकत.
तिथे माणसं म्हणजे जाऊन बोटीत उभे बसणार, तिथे गाडीमध्ये एन्जॉय करू शकतात.
हां, एन्जॉय टुरिस्टसाठी तो टुरिस्ट पॉईंट होणार.
हां, टुरिस्ट पॉईंट होणार आहे हा. पुढच्या दोन तीन वर्षात बदललेला असेल सगळा एरिया.
त्यांना मच्छी पण भेटेल, टुरिस्ट
मच्छी पण भेटेल टुरिस्ट लोकांना, फिरायला पण भेटेल. हां, आम्ही चाललोय आता आमच्या घरी आणि रस्त्यामध्ये सोमनाथदेवीचं मंदिर लागलंय. सध्या रथोत्सव आहे दोन दिवसांनी बारा तारखेला. आपला व्हिडिओ कदाचित माहिती नाही कधी येईल, <clears throat> late येईल काय, पाठीपुढे असतं. तर खूप मोठा उत्सव असतो, जागृत देवस्थान आहे. मी कधी आलो श्रीवर्धनला दर्शन घेतो. आज बाहेरून दर्शन घेतोय कारण की लेट झालं, आमची फेरीबोट चुकायची नाही. तर पावणे पाच वाजले, साडेपाचची फेरीबोट आहे, तर परत एक तास थांबायला लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही हा पूर्ण आमचा प्रवास. अगदी दिवेआगरमध्ये राहिलो, दिवेआगरमध्ये आम्ही फिरलो, तिथून जवळपास काय काय बघण्यासारख्या गोष्टी आहेत, जातानाचा प्रवास, आम्ही रस्त्यामध्ये काही मेन मेन स्पॉट लागले जिथून बघण्यासारख्या गोष्टी आहेत. आपल्या गावाकडे कोकणपट्ट्यात फिरलो ना की एकदम वेगळ्या प्रकारची एनर्जी येते. तुम्हाला पण आपल्या व्हिडिओमधून दिसत असेल. हे आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण आम्ही जाताना शेवटच्या व्हिडिओच्या शेवटी आम्ही जेवणासाठी आम्ही सहज त्यांना भेटायला गेलेलो, तर त्यांनी मग आम्हाला आग्रह केला जेवणासाठी या. तर मग जेवण पण झालं आमचं, कारण उशीर झालेला आम्हाला, अगदी चार वाजले होते, साडेतीन चार वाजलेले, उशिरा जेवण झालं.
दिवस मस्त गेला आणि मित्रांसोबतची ही ट्रिप दोन दिवसाची ट्रिप होती. सो त्या दिवशी आम्ही आता संध्याकाळी आमच्या घरी राहायला गेलेलो आहे. तर त्याचा व्हिडिओ जास्त नाही केला तिकडे, कारण की खूप उशीर झालेला. बानकोटची फेरी वगैरे करून नंतर आमच्या घरी जाईपर्यंत अंदाज आला होता. आणि मग पुढचा व्हिडिओ प्रवासाचा, परतीचा प्रवास, तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. इंटरेस्टिंग आहे व्हिडिओ तो पण. सो तुम्हाला ही मित्रांसोबतची ट्रिप, ह्या व्हिडिओजना जास्त व्ह्यूज येत नाही, परंतु हे लाईफ टाईम आमचे काही मेमरी असतात, तर त्या आम्ही जपून ठेवलेल्या आहेत. सगळे काही गोष्टी व्ह्यूज आणि त्यासाठी नसतात, पण ह्या काही गोष्टी आपण जो अनुभव घेतो तो आपणच घेत असतो. बऱ्याच जणांना आपली फॅमिली एकत्र फॅमिली व्हिडिओ बघायला आवडतात, पण हे मित्रांसोबतचे पण असे काही क्षण आहेत, सो मी ते एन्जॉय करत असतो आणि ते तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत. नक्की आवडले तर कमेंट करा. तुम्हाला असे आणखीन काही मित्रांसोबतची ट्रिप प्लॅन नक्की कधी भविष्यात होतील तेव्हा करून दाखवेन. फॅमिलीसोबतचे व्हिडिओ फॅमिलीसोबतचे व्हिडिओ, मित्रांसोबतचे व्हिडिओ मित्रांसोबतचे व्हिडिओ असतात. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see take care, see bye.